छाती किंवा पोटामध्ये जळजळ होत असली, उलटीसारखं होत असलं, डोकं दुखत असलं आणि उलट्या झाल्याशिवाय ते थांबत नसलं तर अशा वेळेला काय करायचं, अगदी सोपं बघा. घरामध्ये साळीच्या लाह्या असतात, त्या साळीच्या लाह्या मूठभर घेऊन एक ग्लासभर पाण्यामध्ये भिजवा, 2 तास थांबा, गाळून ते पाणी तुम्ही पिऊन टाकलं तर अत्यंत उत्तम. इव्हन अनुष्यपोटी सुद्धा थोड्याशा साळीच्या लाह्या खाल्ल्या ना तर त्या चालू शकतील. आणि माझं जे सगळ्यात आवडतं आहे ना ते म्हणजे डाळिंबाचा ज्यूस. डाळिंबाचा ज्यूस असा मस्त फ्रेश घ्यायचा, त्याच्यामध्ये खडी साखर, साधी साखर नाही हा, खडी साखर घालायची आणि मग मस्त ढवळून ते घोट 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 करून पिऊन टाकायचं. इतकं चविष्ट लागतं आणि आपलं हिमोग्लोबिन पण वाढतंच ना, आणि इतकं छान लागतं. तुम्ही थोड्या वेळातच तुम्हाला हे आम्लपित्ताचा त्रास जो आहे तो कमी व्हायला मदत मिळेल. घरी शहाळं असलं तर शहाळ्याचं पाणी पिऊ शकता. त्याच्यातली जी मलाई आहे ना ती तर इव्हन आम्ही अल्सरच्या पेशंटला सुद्धा सांगतो की थोडी थोडी खाल्ली तर तुमचा त्रास कमी व्हायला मदत मिळेल.